विशेषतः नरेंद्र मोदी यांना बहुमत मिळेल. महाराष्ट्रातले कल मात्र महाविकास आघाडीकडे जाताना दिसत आहेत. आतापर्यंतचे मतदारोत्तर चाचण्यांचे निकाल बघितले तर त्या पूर्णपणे अपेक्षा ज्या आधी व्यक्त केल्या गेल्या होत्या त्या पद्धतीने जाताना दिसतात. केंद्रामध्ये सरळ सरळ राष्ट्रीय लोकशाही आघाडीला NDAला विशेषतः नरेंद्र मोदी यांना बहुमत मिळेल. अपेक्षाप्रमाणेच महाराष्ट्रामध्ये मात्र त्या आघाडीला आव्हानाला सामोरं जावं लागतंय. आणि चित्र असं आहे की 24-24, 25-23, 26-22, 26 कदाचित NDAला, 22 महाविकास आघाडीला, 24 आणि 24 अशा पद्धतीने जागा दाखवल्या जातात. या सगळ्याचा अर्थ असा आहे की कौल आणि कल याच्यातला फरक महाराष्ट्राने दाखवून दिला असं त्याच्यामध्ये म्हणता येईल. देशाचा कौल हा नरेंद्र मोदी आणि राष्ट्रीय लोकशाही आघाडी यांच्याकडे जात असताना महाराष्ट्रातले कल मात्र महाविकास आघाडीकडे जाताना दिसत आहेत. या निकालाचा जर असाच अर्थ आपल्याला मतमोजणीमध्ये दिसला तर दोन मुद्दे मला असं वाटतं स्पष्ट होतील. एक तर शिवसेना नक्की कोणाची या प्रश्नाचं उत्तर निकालानंतर पूर्णपणे लागू शकेल. अधिक प्रमाणात जर जागा उद्धव ठाकरे यांना मिळाल्या, काहींनी तर 11, 12, 14 म्हणजे भाजपच्या खालोखाल जागा उद्धव ठाकरे यांना मिळतील असे काही अंदाज दर्शवतात. तसं जर झालं तर तो एक प्रश्न निकालात निघेल. त्याचबरोबर अजित पवार की शरद पवार हा प्रश्न सुद्धा या मतमोजणीनंतर निकालात निघेल असं दिसतंय. जर अजित पवार गटाला काही पाहणींच्या नुसार 0 जागा दाखवलेल्या आहेत, जास्तीत जास्त एक जागा काहींनी दिलेली आहे. तसंच जर चित्र राहिलं तर अजित पवार यांना त्यांची उपयुक्तता किती असेल हा प्रश्न भाजपला पुढच्या काही कालखंडामध्ये महिन्यांमध्ये भेडसावेल. विशेषतः 3 महिन्यानंतर महाराष्ट्राच्या निवडणुका होणार आहेत. उत्तर प्रदेशच्या खालोखाल, अन्य राज्यांच्या खालोखाल सगळ्यात जास्त प्रचारसभा या निवडणुकीत नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रात घेतल्या. जवळपास 20 प्रचारसभा, मुंबईमधली प्रचार फेरी आणि एकंदर जो काही त्यांचा जो रेटा होता त्याच्या आधी जवळपास दर महिन्याला एकदा अशा गतीनं नरेंद्र मोदी इथे आले. एवढं करून सुद्धा जर महायुतीला अपेक्षा इतक्या जागा मिळत नसतील तर मला असं वाटतं की राज्याचं म्हणून जे एक राजकीय धोरण असेल ते त्यांना पुन्हा एकदा विचारात घ्यावं लागेल. अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांची जर उपयुक्तता हवी तितकी सिद्ध झाली नाही तर त्यांच्या पक्ष फोडण्याचा काय अर्थ हा एक प्रश्न या नंतर निकालानंतर समोर येऊ शकेल. आणि हे जर पक्ष फुटले गेले नसते तर काय झालं असतं हे सुद्धा या निकालात दिसेल. भाजपला जवळपास पूर्ण पराभव पत्करावा लागला असता. त्यामुळे हे पक्ष फोड आणि नंतर मोदींनी सातत्याने केलेले प्रयत्न याचा निकाल म्हणून काही प्रमाणात तरी महाराष्ट्रामध्ये युतीला जागा येताना दिसतात. पण ते जर वगळलं तर महाविकास आघाडी हीच महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावरती आघाडी घेताना दिसते. याचा थेट परिणाम 3 महिन्यानंतरच्या होणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये असेल. याचा सरळ साधा अर्थ असा आहे की विधानसभेसाठी अजूनही स्पर्धा पूर्णपणे खुली आहे असाच त्याचा अर्थ होतो. उभय बाजूंनी जर त्यांचे त्यांचे राजकारण, विशेषतः महाविकास आघाडीनं त्यांना जर यश आलं तर युतीला विधानसभेच्या निवडणुकीमध्ये रोखणं हे महाराष्ट्रामध्ये अजूनही शक्य होईल असा या पाहण्यांचा अर्थ आहे. 2024च्या या निवडणुकीच्या नंतर प्रत्यक्ष जी निष्कर्ष काढावे लागतील ते आपल्याला अजून 2 दिवसांनी जेव्हा मतमोजणी होईल 4 जूनला ते कळेलच. पण हे जर कल तसे राहिले तर भाजपचा अश्वमेध महाराष्ट्रामध्ये रोखला जातोय असा त्याचा अर्थ निघेल. हे याची तुलना आणीबाणीनंतर देशामध्ये इंदिरा गांधींचं पानिपत पूर्णपणे होत असताना त्यावेळेला इंदिरा गांधींनी राष्ट्रीय कल नाकारला आणि त्यांना इंदिरा गांधींना महाराष्ट्राने साथ दिली. असं महाराष्ट्रामध्ये आता होतंय की काय? राष्ट्रीय पातळीवरती मोदी आहेत, महाराष्ट्राच्या पातळीवरती मात्र ते यश पूर्णपणे त्यांना नाही, असं चित्र निर्माण होऊ शकेल.